नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, मॉर्गन हाउझल यांचं the psychology of money. हे पुस्तक आहे ना, म्हणजे नेहमीच्या पैशांवरच्या पुस्तकांसारखं अजिबात नाहीये. यात चार्ट्स नाहीयेत, कुठे पैसे गुंतवा हे नाहीये.
अगदी. याची खासियत वेगळीच आहे. हे सांगतं की पैसे कमावणं किंवा ते सांभाळणं हे तुम्ही किती हुशार आहात यावर कमी आणि तुम्ही वागता कसं यावर जास्त अवलंबून आहे.
बरोबर. म्हणजे आपले निर्णय हे फक्त लॉजिकवर आधारित नसतात. त्यात आपल्या भावना, आपले अनुभव, आपले ग्रह, काय म्हणतात त्याला, पूर्वग्रह, या सगळ्याचा खूप मोठा वाटा असतो.
हो. हम्म तर याचबद्दल आज आपण जरा सविस्तर बोलूया.
हो, नक्कीच. पहिला मुद्दा घेऊया, जो मला खूप महत्वाचा वाटला, नशीब आणि जोखीम. हॉझल म्हणतात की आर्थिक यश हे फक्त कष्ट किंवा हुशारीचं फळ नसतं.
नाहीच. यात नशिबाचा भाग असतो आणि अनपेक्षित घटनांचा धोकाही असतो. म्हणजे आपण जे बघतो, यश किंवा अपयश, ते पूर्णपणे आपल्या कंट्रोलमध्ये नसतं.
म्हणजे आपण यशस्वी माणसांना बघून फक्त त्यांच्या गुणांचं कौतुक करतो.
हो, आणि अपयशी ठरलेल्यांना कमी लेखतो. पण कदाचित नशिबाने साथ दिली नाही किंवा काहीतरी अनपेक्षित घडलं हे आपण विसरतो.
अच्छा, याचा परिणाम काय होतो?
परिणाम हा की आपण जरा जास्त समजूतदार होतो. म्हणजे यशाबद्दल किंवा अपयशाबद्दल टोकाची मतं बनवत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे एका व्यक्तीच्या उदाहरणावरून नियम बनवण्याऐवजी आपण मोठ्या चित्राकडे, म्हणजे व्यापक नमुन्यांकडे बघायला शिकतो.
खरंय. आणि यामुळेच पुढचा मुद्दा जास्त महत्वाचा वाटतो, पुरेसं कधी म्हणायचं हे ठरवणं.
अगदी र. सतत दुसऱ्यांशी तुलना करत राहिलो की अजून हवं, अजून हवं, हे कधी संपतच नाही.
आणि हे धोकादायक आहे असं हॉसेल म्हणतात. त्यांच्या मते खरी संपत्ती म्हणजे पैसे किंवा वस्तू नाहीत.
नाही, खरी संपत्ती म्हणजे स्वातंत्र्य. तुम्हाला हवं ते, हवा तेव्हा, हव्या त्या माणसांसोबत करण्याची मोकळीक मिळणं.
आणि हे पुरेसं किती हे प्रत्येकाने स्वतःसाठी ठरवायला हवं.
हो, कारण एकदा ते ठरलं ना की उगाच जास्त जोखीम घेणं आपण टाळू शकतो. आणि गंमत म्हणजे हॉसेल म्हणतात की खरी संपत्ती अनेकदा दिसत नाही.
दिसत नाही म्हणजे?
म्हणजे तो पैसा जो तुम्ही खर्च केलेला नाही आहे, जी बचत तुम्ही केली आहे, जी तुम्हाला भविष्यात स्वातंत्र्य देईल, पण ती बँकेत पडून असते किंवा गुंतवलेली असते, ती लोकांना दिसत नाही. महागडी गाडी किंवा मोठं घर दिसतं. ही संपत्ती अदृश्य असते.
वा, काय विचार आहे. आणि याच अदृश्य संपत्तीशी किंवा बचतीशी जोडलेला पुढचा मुद्दा. बचत म्हणजे काय, तर तुमचा अहंकार आणि तुमचं उत्पन्न यातलं अंतर.
बरोबर, हे खूप महत्वाचं आहे. बचत म्हणजे काहीतरी त्याग करणं किंवा कंजूशी करणं नाहीये.
नाही.
तर भविष्यातल्या स्वातंत्र्यासाठी, नियंत्रणासाठी पैशाचा विचारपूर्वक वापर करणं आहे. म्हणजे इतरांना दाखवण्यासाठी, इम्प्रेस करण्यासाठी खर्च करण्याच्या मोहावर ताबा मिळवणं.
अगदी. म्हणजे हे फक्त पैशाचं गणित नाहीये, तर आपल्या अहंकाराचं व्यवस्थापन आहे. तुमची कमवण्याची क्षमता तर महत्वाची आहेच, पण त्याही पेक्षा महत्वाचं आहे की तुम्ही इतरांच्या प्रभावाखाली किती कमी येता.
हां.
हे थेट आपल्या वागणुकीशी जोडलेलं आहे.
पूर्णपणे.
आता गुंतवणुकीबद्दल बोलूया. इथेही हॉसेल यांचा दृष्टिकोन जरा हटके आहे. ते म्हणतात, बाजारात जी अस्थिरता असते, म्हणजे व्हॉलेटिलिटी,
हो, चढ उतार.
ते काही संकट नाहीये किंवा टाळण्यासारखी गोष्ट नाहीये, तर ती एक किंमत आहे जी आपल्याला दीर्घकालीन चांगल्या परताव्यासाठी मोजावी लागते.
अगदी. जसं आपण एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी किंमत मोजतो, तसंच याकडे एक फी म्हणून बघावा लागेल. ही फी कशाची? तर अनिश्चितता सहन करण्याची.
म्हणजे यासाठी शांत डोकं ठेवणं गरजेचं आहे.
हो, आणि अनिश्चिततेला प्रक्रियेचा भाग मानणं महत्वाचं आहे. जर ही किंमत मोजायला आपण तयार नसू, तर मग चांगल्या परताव्याची अपेक्षा करणं पण चुकीचं आहे.
आणि इथेच भावनांचा संबंध येतो. हॉसेल म्हणतात, नेहमी एकदम तार्किक म्हणजे रॅशनल असण्यापेक्षा वाजवी म्हणजे रिझनेबल असणं जास्त चांगलं.
बरोबर, कारण आपण माणसं आहोत, एक्सेल शीट नाही.
म्हणजे
एखादं उदाहरण म्हणजे समजा गणित सांगत असेल की मूळ कर्जाचे हफ्ते चालू ठेवून उरलेले पैसे गुंतवणे जास्त फायद्याचे आहे. पण जर तुम्हाला ते कर्ज डोक्यावर नको असेल आणि ते लवकर फेडून तुम्हाला शांत वाटत असेल,
तर तो निर्णय वाजवी ठरतो, जरी तो गणितानुसार सर्वोत्तम नसला तरी.
अगदी, कारण त्या वाजवी निर्णयामुळे तुम्हाला मानसिक शांतता मिळते आणि तुम्ही तुमची आर्थिक योजना दीर्घकाळ टिकवून ठेवू शकता. तर्काच्या मागे लागून जर झोप उडणार असेल तर त्याचा उपयोग नाही.
खरंय. तर एकंदरीत बघितलं तर या पुस्तकाचं वैशिष्ट्य म्हणजे त्याची कथा सांगायची पद्धत, मानवी वर्तणुकीवरचा भर आणि जी तत्त्व सांगितली आहेत ती कधीही लागू होणारी आहेत.
हो, हे कसं करावं हे सांगणारं गाईड नाहीये, तर आपली विचार करण्याची पद्धत बदलणारं पुस्तक आहे.
मग आपण काय निष्कर्ष काढू शकतो यातून?
मला वाटतं मुख्य संदेश हाच आहे की पैशांसोबतचं आपलं नातं हे आपल्या वागणुकीवर, आपल्या मानसिकतेवर आधारलेलं असावं. जर ते निरोगी असेल तर खरी संपत्ती आणि समाधान मिळवता येतं. लक्ष काय करायचं यापेक्षा कसं वागायचं यावर असायला हवं.
हम्म, म्हणजे वर्तणूक जास्त महत्वाची.
अगदी. आणि जसं पुस्तकात म्हटलंय, खरी संपत्ती म्हणजे तो पैसा जो आपण खर्च केलेला नाहीये, जो आपल्याला स्वातंत्र्य देतो. तर जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा असा आहे की आत्ताचा आनंद आणि भविष्याची सुरक्षितता या दोन्हीमध्ये समतोल कसा साधायचा? आपल्या गरजा आणि आपल्या इच्छा यांचं गणित कसं जुळवायचं?